निघालोय आता संभाजीनगरसाठी आणि संभाजीनगरहून पार्टी आपली. ते नाही म्हणता ना, संभाजीनगरहून आपल्याला जायचं आहे अहिल्यानगरला. चला भेटू, पार्टी गिर्टी करू, चहा घेऊ पहिले आणि मग पुढचा प्रवास चालू करू. आलोय आता इथं गावात. इथं जेवायला बोलवलंय पार्टीने, चाललो जेवायला. भेटतो आता जेवण करून आल्यावर. आहे पण आहे ना आपल्याकडं. त्याच्या लग्नाला आलोय, काय चालू आहे बघा. नाही नाही नाही, तुम्ही काय करा, कॉल पणच करा त्याला, मी बोलतो लगेच. माझा नंबर टाकून द्या, मग बोला मग. आलाय पार्टीवाल्याचा फोन, निघायचं आहे म्हणे. पाहू आता आतमध्ये जाऊन किती वेळ लागतोय काय. चला भेटू आतमधल्या नजर पाहू.
हो गए हैं, एक बार फिर से जवानी दे। अरे तेरे जैसा।
हा काका, हॅलो हॅलो हॅलो.
ये बागों में रहते और फूलों पर सोते हैं. ये बागों में रहते और फूलों पर सोते हैं. जब इनकी मम्मी पापा की याद आती है तो ये अकेले में जाकर छुप छुप कर रोते हैं.
निघायची तयारी चालू आहे. 5-10 मिनिटात निघणार आहे आपण. सोडली पार्टी आणि आलो आता घराजवळ. आजचा ब्लॉग इथंच एंड. उद्या नवीन ब्लॉग. चला, गुड नाईट.